दादरला तर गल्ली गल्लीत दलाल आहेत की जे कलेक्शन करत असतात आणि ते ऑफिसरांना पोचवत असतात. आता तो हप्ता कुठपर्यंत जातो त्याचा अजून तपशील आमच्याकडे नाही, पण गल्ली गल्लीतलं मी DCPना स्वतः बोललो, मी तुम्हाला प्रत्येक गल्लीतलं एक एक माणसाचं नाव देतो, तुम्ही कारवाई करणार का? BMCचे काय काय डिपार्टमेंट म्हणजे मस्तावलेले असं शब्दात बोलायला पाहिजे.
मैदानामध्ये जे ड्रेन लाईन्स आहेत ते नीट ठीक करायचे, या सगळ्या गोष्टी आहेत.
कबूतरखाने तर हटवायला पाहिजेच, परंतु ते हटवताना दुसऱ्या रहिवासी जिथे राहतात तिथे नाही न्यायला पाहिजे.
5-7 विहिरी आहेत, पण त्यांनी पाणी मारलं असतं तर त्यामुळे ती माती बसली असती आणि मुलं तर खेळणारच आहेत. आणि आता त्यांनी गवत लावायचं हे केलं आहे, पण ते गवत कितपत टिकेल हे माहीत नाही.
ते वॉक करणाऱ्यांना त्याचं भुर्दंड भोगायला लागतं, कारण ते येत आहेत म्हणजे झुंडी कशा धावतात त्या झुंडीप्रमाणे ते धावत बसतात रस्त्यावरती.
मुंबईतलं छत्रपती शिवाजी महाराज पार्क हे अनेक मुंबईकरांचं आणि पर्यटकांच्या आकर्षणाचं एक केंद्रबिंदू आहे आणि हेच शिवाजी पार्क मैदान जे आहे ते अनेक कारणांमुळे सतत चर्चेत असतं. मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी सुद्धा काल या शिवाजी पार्क मैदानात एक भेट दिली होती आणि त्यांच्याचसोबत इथले स्थानिक आमदार महेश सावंत आणि त्यांच्यासोबत शिवाजी पार्कमध्ये राहणारे काही स्थानिक नागरिक सुद्धा होते. महेशजी, काय सांगाल, काल एक आयुक्तांची इथे व्हिजिट झालेली होती, तुम्ही स्वतः इथे होतात, जी नॉर्थचे वॉर्ड ऑफिसर सुद्धा होते. शिवाजी पार्क हे मैदान आहे ते अनेक कारणांनी चर्चेत येत आहे, धुळीचा मुद्दा असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, नेमकी काय चर्चा झाली, कशा संदर्भात ही भेट होती?
मी आमदार झाल्यापासून किंवा आमदार होण्याच्या अगोदरपासून मी सातत्याने ह्या बाबतीत लक्ष केंद्रित करत होतो की आमची भागोजी कीर स्मशानभूमी, छत्रपती शिवाजी पार्क मैदान आणि माहीमचा किल्ला जे आपल्या ह्या विभागात ऐतिहासिक ठेवी आहेत, या ठेवीचं जतन करायचं हे आणि मी सातत्याने पाठपुरावा म्हणजे कमिशनरांना मी मागे स्वतः भेटलो की स्मशानभूमीसाठी भागोजी कीर, आणि त्यावेळीसुद्धा त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन तिथे व्हिजिट दिली आणि स्मशानभूमीला चांगला भरघोस असा 3-4 कोटीचा निधी त्यांनी पास केला, जेणेकरून जी काय स्मशानाची दुरवस्था आहे ती पूर्णपणे आता थोड्या दिवसात व्यवस्थित होईल. त्यामुळे ते झाल्यानंतर माझा दुसरा विजन होता की छत्रपती शिवाजी पार्क, आणि मी ते सातत्याने विधानसभेतसुद्धा ते लक्षवेधी घ्यायचो किंवा अध्यक्षांचा किंवा सभागृहाचा लक्ष वेधून घ्यायचो की छत्रपती शिवाजी पार्क हे ऐतिहासिक मैदान आहे, इथे बडे मोठमोठ्या नेत्यांच्या सभा झाल्यात. आज महाराष्ट्रात कोण फिरायला मुंबईमध्ये आला की छत्रपती शिवाजी पार्क मैदान बघायला येतात आणि आल्यानंतर त्याची वाहवा करायचं सोडून त्याची काय म्हणतात जतन करता आलं नाही, हे स्थानिक आमदार म्हणून माझ्यावरती ठपका येणार होता. म्हणून मी आयुक्तांना नेहमी सांगत होतो की साहेब तुम्ही एकदा व्हिजिट घ्या, मी बोलतोय नुसता तोंडी बोलतोय नाही, तुम्ही स्वतः बघा आणि त्या अवस्था बघा. आणि काल स्वतःहून ते विनंतीला मान देऊन ते आले आणि त्याचप्रमाणे त्यांनी माहीम किल्ल्याचा सुद्धा मी मुद्दा घेतलेला आहे, तो माहीम किल्ल्याचा सुद्धा लवकरात लवकर कायापालट होईल. ज्या काही झोपड्या हटवल्यात आणि तिथे मोठा पार्क करायचा माहीमकरांसाठी, तो पार्क एका 6 महिन्यामध्ये तो सुद्धा होईल पार्क.
आपल्यासोबत काही इथले स्थानिक रहिवासी सुद्धा आहेत. काय सांगाल तुम्ही, नेमकी तुमची काय मागणी होती या शिवाजी पार्क संदर्भात?
जे मागणी आता आमच्या स्थानिक आमदारांनी केलेली आहे, ही भरपूर दिवसापासून ही मागणी होती की पार्कामध्ये ज्या ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या व्हायला पाहिजेत. आणि मला असं खात्री आहे की जेव्हा कमिशनर जेव्हा स्वतः आले आणि आमदार साहेबांनी त्यांच्याबरोबर एक राऊंड मारला तर त्यांना कळलं असेल की ह्या गोष्टी काय काय इश्यू फेस शिवाजी पार्कचे रहिवासी करत आहेत.
म्हणजे नेमक्या तुम्हाला काय समस्या जाणवल्या शिवाजी पार्क?
एक उदाहरण म्हणजे हा कट्टावाला, त्याच्यानंतर हे मैदानामध्ये जे ड्रेन लाईन्स आहेत ते नीट ठीक करायचे. या सगळ्या गोष्टी आहेत ज्या आमदार सर भरपूर पाठपुरावा करतात आणि मला खात्री आहे की आता या सगळ्या गोष्टी स्ट्रीमलाईन होतील आणि सगळ्या जे नागरिक आहेत शिवाजी पार्कमधले आणि परिसरामधले त्यांना याचा फायदा होईलच.
एक शिवाजी पार्कचा मुद्दा आहे, त्याचसोबत एक दादर रेल्वे स्थानकातले फेरीवाले असतील किंवा एक कबूतरखान्याचा विषय सुद्धा मागच्या अनेक दिवसांपासून चर्चेत होता. एक रहिवासी म्हणून या सगळ्या संदर्भात काय वाटतं? कारण या सगळ्या संदर्भात काल आयुक्त पण बोलले होते, तर तुमची प्रामुख्याने रहिवासी म्हणून काय मागणी होती?
कबूतरखाने तर हटवायला पाहिजेच, परंतु ते हटवताना दुसऱ्या रहिवासी जिथे राहतात तिथे नाही न्यायला पाहिजेत, कारण कबुतरांपासून श्वसनाचा आजार हा होतोय सिद्ध झालेला आहे. परंतु आमच्या असं कानावर आलं की दादरचा हटवून प्रभादेवीच्या चौपाटीला पण लोकं राहतात ना, त्यामुळे तशा त्या ठिकाणी नेता अशा ठिकाणी न्यायचं जिथे नागरिकांना त्रास होणार नाही. दुसरं तुम्ही म्हणाल दादर स्टेशन, महेश सावंत जे आमदार झाल्यापासून दादर स्टेशनचा जो विषय आहे तुम्ही बघताय आता बऱ्यापैकी कंट्रोल आलेला आहे. त्यामुळे दादर स्टेशनमध्ये जे परप्रांतीय आहेत, परप्रांतीयाने व्यवसाय करावा, तो व्यवसाय करताना स्थानिकांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने करावा. मुंबई नगरी आहे, मुंबई नगरी मध्ये सगळेच येतात, परंतु ते सगळे येताना त्यांनी स्थानिकांचाही विचार करायला पाहिजे. दुसरा विषय झाला शिवाजी पार्कचा. शिवाजी पार्कचा विषयाच्या बाबतीत महेश सावंत जी जेव्हापासून आमदार झाले तेव्हापासून ते शिवाजी पार्कचा मुद्दा पहिला उचलतात. दोन अधिवेशन झाले मला वाटतं त्यांचे, एक हिवाळी अधिवेशन झालं आणि एक पावसाळी अधिवेशन. त्या दोन्ही अधिवेशनात त्यांनी शिवाजी पार्कचा मुद्दा रेटून धरलेला आहे. आणि जी परिस्थिती शिवाजी पार्कची आहे, तुम्हाला तर मी विनंती करतो आहे, शिवाजी पार्कमध्ये ज्या प्रायव्हेट पोलीस प्रशिक्षण घेत आहेत, जवळजवळ 5 संस्था आहेत आणि 5 संस्थांचे 500 ते 700 विद्यार्थी आहेत. प्रत्येक विद्यार्थ्यांकडून 20 ते 25 हजार फी घेतली जाते, परंतु महापालिकेला त्याचं काय येणं नाही आहे. इथल्या स्थानिक रहिवाशांना, इथे वॉक करणाऱ्यांना त्याचं भुर्दंड भोगायला लागतं, कारण ते येत आहेत म्हणजे झुंडी कशा धावतात त्या झुंडीप्रमाणे ते धावत बसतात रस्त्यावरती. मैदानामध्ये बघाल तर मैदानाची अवस्था, जिथे लॉन लावायला घेतल्यानंतर चालून चालून तो एक होतं. परंतु ह्या पोलीस प्रशिक्षणाचा आमदारांनी पाठपुरावा केला, DMCकडे कमिशनर साहेबांकडे मिटिंग करूनही त्याच्यावर आता काल मला वाटते आयुक्त साहेबांचे आम्ही आभार मानू इथल्या स्थानिक नागरिकांच्या आणि जे वॉकर्स आहेत त्यांच्या माध्यमातून, कारण त्यांनी स्वतः भेट दिलेली आहे. बऱ्याच वर्षामध्ये अशी भेट झाली नव्हती, त्यामुळे आज पोलीस प्रशिक्षण बंद आहे. आमदार साहेब बघा तुम्ही, मी विनंती करतोय आपल्याला की आपण त्या पोलीस प्रशिक्षणावरती एक तर मर्यादा लावा, त्यांच्याकडून काहीतरी फी आकारा. हे सार्वजनिक शौचालय, त्या शौचालयांमध्ये अक्षरशः हे जे पोलीस प्रशिक्षण घ्यायला आलेले असतात, विद्यार्थी असतात, हे पाय माखलेले असतात, त्यांना घरी जाताना स्वच्छ करून जायचे असतात, त्या बेसिनमध्ये पाय टाकतात. आमच्याकडे फोटोज आहेत. अशा प्रकारचा हा सार्वजनिक जी हे आहेत सुविधा, त्यांच्यावरती ताण पडतोय.
खरं तर तुम्ही आता अनेक गोष्टी इथं उपस्थित केलेत मुद्दे, पण जेव्हा इतर जो सीझन असतो त्यावेळी शिवाजी पार्क मैदानातला धुळीचा मुद्दा येतो, तर आता पावसाळा आहे तर पावसाळ्यातला चिखलसुद्धा, म्हणजे अगदी 3-4 दिवस जर का सलग पाऊस पडला नाही तरीसुद्धा तो पाण्यात साचलेला चिखलसुद्धा तिथे असतो. तर या संदर्भात काही आयुक्तांशी बोलणं झालं का?
काल आयुक्तांबरोबर या संदर्भात बोलणं झालं होतं. आयुक्तांनी एक सेंट्रलाइज एजन्सी आहे ती काम करते असं सांगितलं. कारण इथे अनेक वाळू आहे, तुम्ही इथे सुरुवातीला जर गेलात महासाहेबांच्या त्या इथे गेटच्या इथून वाळूचे कण आहेत ना, तिथे माती बसलेली असते. काल आमदार साहेबांनी दाखवलं, इथे माती बसलेली असते, पण जी एक्स्ट्रा बाहेरून टाकलेली माती आहे ना ती खूपच त्रासदायक. म्हणजे इथले लोक तर राहणं म्हणजे मुश्किल झाले त्यांना. आणि चालताना पण तुम्ही महिन्यात बघाल ना, अक्षरशः धुळीचं वादळ आलेलं असतं शिवाजी पार्कमध्ये, अशा प्रकारचं.
सर, तुम्ही काय सांगाल? तुम्ही सुद्धा शिवाजी पार्कमधले इथले स्थानिक रहिवासी आहात. तुम्ही जेव्हा इथं सकाळच्या वेळी चालायला येता, फिरायला येता, तेव्हा तुम्हाला नेमक्या काय समस्या जाणवतात आणि काल तुमचं आयुक्तांशी काय बोलणं झालं होतं या संदर्भात?
शिवाजी पार्कमध्ये जन्माला मुलापासून तर जवळजवळ 90 वर्षाचे म्हातारेसुद्धा इथे येतात, सकाळी येतात, संध्याकाळी येतात. तिथे स्वामी समर्थ व्यायामशाळा ही एक विख्यात व्यायामशाळा आहे. 100 75 वर्षापासूनची व्यायामशाळा आहे. तिथे लहान मुलं खेळायला येतात. आता या म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात जी धूळ उडते आणि जे जे चालणाऱ्याला त्रास होतो आणि मग या पावसामध्ये हे जे चिखल होते आणि जे साहेबांनी सांगितलं की इथे जे म्हणजे जे इलिगल जे पोलीस प्रशिक्षण घेतले जाते, म्हणजे ते पैसे कमवतात, पण ते सार्वजनिक सुविधावरती ते ताण येतो, हे खरं आहे. म्हणजे आणि बसण्याची जे खूप म्हणजे आता इथे नगरसेवक नसल्यामुळे ते जे आमचे म्हणजे काही छोटी मोठी गोष्टी होते, म्हणजे कट्टा बोला किंवा हे पेवर ब्लॉक बोला, स्वच्छता बोला, याच्याकडून कडे लक्ष देणारा कोण नाही आहे. काय म्युन्सिपल कामगार काम करतात, पण तरी पण त्यांच्यावरती एक जबाबदारी कोणी पाहिजे. मी कधी अधिकारी बघितला नाही त्यांचा कधी आलेला इथे, किंवा येत असेल पण आमच्या निदर्शनात येत नाही की अधिकारी येऊन जातो. आता काय साहेब, मोठे साहेब आले, गगानी साहेब आले आणि साहेबांनीच घेऊन आले, साहेबांच्या महेश साहेबांच्या विनंतीने ते आले. त्या आम्हाला जरा बरं वाटेल की बाबा आमच्या आमदारांनी काहीतरी केलं आणि त्यांच्यामुळे ते आले आणि त्यांनी ते पाहणी केली, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे, पण ते नुसतं आश्वासन नको, त्याच्यावरती काहीतरी कारवाई झाली पाहिजे अशी मी अपेक्षा करतो.
तुम्ही सुद्धा इथं रोज मॉर्निंग वॉकला येत असता सकाळी, काय सांगाल तुम्हाला नेमक्या काय एक स्थानिक म्हणून समस्या भेडसावतात शिवाजी पार्कमध्ये?
स्थानिक म्हणून एक समस्या म्हणजे एक धुळीचाच प्रॉब्लेम जास्त होता. त्यामुळे आमचे ओपन जिम असल्यामुळे तिथे एवढी धूळ व्हायची की रोज आम्हाला साफसफाई करायला किंवा इन्स्ट्रुमेंटला पण वापरताना धुळीचे थर होतात, त्यामुळे लोकांना पण तो त्रास होतो. रोज आम्हाला साफसफाई करायला लागते. मेन म्हणजे इथे साफसफाईचाच म्हणजे मातीमुळेच हा प्रॉब्लेम होतो. आणि त्या मैदानाला कोणी पाणी मारत नाही. आमच्याकडे 5-7 विहिरी आहेत, पण त्यांनी पाणी मारलं असतं तर त्यामुळे ती माती बसली असती आणि मुलं तर खेळणारच आहेत. आणि आता त्यांनी गवत लावायचं हे केलं आहे, पण ते गवत कितपत टिकेल हे माहीत नाही. मुलं एवढी खेळतात, त्यामुळे ते गवत राहील की नाही हा पण शंकाच आहे.
खरं तर या संपूर्ण शिवाजी पार्क भागामध्ये एक कठडा आहे किंवा जे बसण्याचे बाक आहेत तर ते लोकोपयोगी आहेत, पण अनेक वेळेला तिथे बेघर असतात, ते झोपून असतात, इतर जे काही रस्त्यावरचे श्वान असतात ते सुद्धा झोपून असतात. तर या सगळ्याचा कितपत त्रास होतो?
तर ते बेघरला तर आम्ही लोक समजा उठवतो, कारण काही वयस्कर लोकांना बसायचं असतं, पण ते झोपलेले असल्यामुळे आम्ही चालणारे लोक उठवतो, कारण यंगस्टर असल्यामुळे आम्ही जरा उठवू शकतो. पण बाकी वेळेला ते दिवसभर झोपलेलेच असतात आणि ते परत नशा करून इथे झोपतात. तो एक प्रॉब्लेम आहे. दिवसा फारच प्रॉब्लेम होतो, सकाळच्या वेळेला नसतात.
मग या सगळ्यावरती तुम्ही आता एक महत्त्वाचा मुद्दा म्हणालात की ते नशा करून झोपलेले असतात. खरं तर इथं समोरच शाळा पण आहे, त्यामुळे लहान मुलांचा सुद्धा वावर असतो, महिलांचा वावर असतो. तर या सगळ्या संदर्भात पोलीस प्रशासन कुठेतरी कमी पडतंय का सुरक्षिततेच्या बाबतीत?
सध्या पोलिसांशी पण मीटिंग झाली इकडच्या लोकांची, स्थानिक लोकांची, त्यामुळे ते दिवसभरामध्ये हल्ली राऊंडअप हल्ली चालू केला आहे त्यांनी. आणि त्यांचे राऊंडर सारखे एक एक तासाने येतात, ते झोपलेल्यांना पण उठवतात. हे एक हल्ली झाली सुधारणा झाली आहे, नक्कीच सुधारणा झाली.
पण हे भविष्यात असंच किती काळ राहील काय वाटतं?
हे आता फक्त आता आम्हालाच बघायचं आहे, म्हणजे जर थांबलं तर परत आम्हाला त्यांच्या मागे लागायला लागेल, एवढंच आहे.
म्हणजे या सगळ्यावरती एक कायमस्वरूपी तोडगा निघाला पाहिजे का?
नक्कीच नक्कीच, कारण काय इथे लहान मुलं तर 2-3 शाळा आहेत आणि बाकी मुलंसुद्धा खेळण्यासाठी मैदानात येतात, त्यामुळे लहान मुलांवर लक्ष ठेवायला म्हणजे राऊंडअप असेल तर जरा फायदा होईल. आणि लेडीजही इथे खूप येतात, दुपारच्या वेळेला पण लेडीज असतात, काही चालायला म्हणजे सकाळी त्यांना टाईम मिळत नाही, ते दुपारी चालायला येतात. तर त्याच्यामुळे पोलिसांचं राऊंड असणं गरजेचंच आहे.
महेशजी, तुमच्याशीच एक प्रश्न आहे की जेव्हा तुम्ही अत्यंत महत्त्वाचा असा एक मुंबईतला भाग तुमच्या मतदारसंघाचा आहे आणि इकडचा फेरीवाल्यांचा दादर स्थानकातला मुद्दा तुम्ही स्वतः सुद्धा एकदा आयुक्तांसोबत व्हिजिट केलेली होती. पालिका कारवाई करतं पण दुसऱ्या दिवशी परिस्थिती जैसे थेच असते. कबूतरखान्याच्या बाबतीत सुद्धा पालिकेने कारवाई केली, दुसऱ्या दिवशी पुन्हा परिस्थिती तीच होती. प्रशासनाचा वचक जो आहे तो कुठेतरी कमी वाटतो का आणि आमदार म्हणून तुम्ही याकडे कसं पाहता?
नाही, काल माझ्याकडे कबूतरखान्याची म्हणजे त्यांचे ट्रस्टी किंवा इतर लोक आलेले, त्यांना मी म्हटलं बघा कबूतरखान्याला आम्हाला विरोध नाही, पण तो जो काही आजार आहे तो सिद्ध झाला तर तुम्हाला कायदेशीर म्हणजे आता कोर्टात मॅटर आहे, तो कोर्टात PL आलेले आहे, त्याचा रिझल्ट लागेल. तर त्यांना म्हटलं की तात्पुरता जोपर्यंत कोर्ट रिझल्ट देत नाही तोपर्यंत तुम्ही ते ते कबुतरा खाण्याच्या इथे खाणं टाकू नका. मग दाणे आपण ते कबुतर खा, जेणेकरून जे नॅचरल पक्षी आहेत ते नॅचरल पक्षी त्यांच्या पद्धत. शेवटी बघा, माणूस जिवंत म्हणजे जन्माला आल्यानंतर तो स्वतःची पोटपाण्याची व्यवस्था करतो, तसे पक्षीसुद्धा जिथे कबूतरखाना नसतील तरी जिथे जिथे असतील तिथे आपला उदरनिर्वाह करू शकतात किंवा दाणे ज्यांना मिळतात ते दाणे शोधून खाऊ शकतात.
नैसर्गिक अधिवास.
परंतु तो एकदम कळप असल्यामुळे तिथे त्रास, श्वसनाचा त्रास होऊ शकतो असा सिद्ध झाला. डॉक्टरांकडे जर सिद्ध झाला, त्यांनी आता <coughs> केम, नायर सगळे हॉस्पिटल आहेत त्यांच्याकडे रिपोर्ट मागितला आहे की तुमच्याकडे आतापर्यंत किती पेशंट आले याचे, तर त्याचा रिपोर्ट आता हॉस्पिटल देतील, त्याप्रमाणे कोर्ट निर्णय घेईल. कोर्ट निर्णय दिल्यानंतर त्याला काय आम्ही अपोज नाही करणार, त्याचं स्वागतच करणार.
पण मग सगळ्यात प्रामुख्याने म्हणजे दादर स्थानक, जिकडनं दररोज लाखो प्रवासी प्रवास करतात, अगदी मी आत्ता येताना सुद्धा पाहिलं की चालायला सुद्धा रस्ता नाहीये. मग हे अनधिकृत फेरीवाले येतात कुठून? आणि जर का पालिका असं म्हणते कारवाई करतो किंवा शासनाचं लक्ष आहे, आमदारांचं लक्ष आहे, मग ही परिस्थिती सातत्यानं का उद्भवते?
नाही ना, रेल्वे स्टेशन बाबतीत तर मी नेहमी सातत्याने बोलत असतो, पण तो आता सकाळी काय होते, सकाळी एवढ्या लवकर भाजीवाले जास्त असतात आणि आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की निदान 7 नंतर तरी आम्हाला तिथे पूर्ण क्लिअर पाहिजे. आता तुम्ही बोलताय तर उद्या मी एक मुद्दामून फेरी मारेन की जेणेकरून बघेन आणि तिकडनंच आयुक्तांना व्हिडिओ कॉल करणार की बाबा बघा तुम्हाला जा, आणि पोलीस प्रशासनच्या DSP DCP असेल किंवा सिनियर असेल त्यांना सांगणार की इथे जे फेरीवाले लोकांना रेल्वेमध्ये जाताना सुरक्षित व्यवस्थित जागा पाहिजे, कारण जो तो आपले कामं करून फास्ट कामं करून कामावरती रुजू व्हायला जात असतो आणि त्यावेळी जर अडचणी असेल तर जरा माणूस जरा रागावतो किंवा काहीतरी भांडण होण्याची शक्यता असतात. तर उद्या मी स्वतः तिथे फेरी मारेन असेल तर मी आयुक्तांची बैठक घेऊन लवकरात लवकर त्यावरती सुद्धा कारवाई करेन.
कारण पालिकेने याच्या आधी असं म्हटलं होतं की मुंबईतले जे महत्त्वाचे रेल्वे स्थानक आहेत की ज्याच्या बाहेर फेरीवाल्यांची गर्दी असते ते आता फेरीवाला मुक्त होणार आहेत. पण ही केवळ पालिकेची आश्वासनं आहेत का आणि पालिकेचा एक प्रशासन म्हणून वचक नाहीये का फेरीवाल्यांवर?
नाही नाही, फेरीवाल्यांवरती वचक तर नाहीच आहे, कारण फेरीवाल्याच्या जीवावरती हे BMCचे काय काय डिपार्टमेंट म्हणजे मस्तावलेले असं शब्दात बोलायला पाहिजे. त्यामुळे मी त्या बाबतीत तुम्हाला सांगतो की फेरीवाल्यांवर त्यांचा नाही, त्यांचा महिन्याचा बजेट असतो. प्रत्येक दादरला तर गल्ली गल्लीत दलाल आहेत की जे कलेक्शन करत असतात आणि ते ऑफिसरांना पोचवत असतात. आता तो हप्ता कुठपर्यंत जातो त्याचा अजून तपशील आमच्याकडे नाही, पण गल्ली गल्लीतलं मी DCPंना स्वतः बोललो, मी तुम्हाला प्रत्येक गल्लीतलं एक एक माणसाचं नाव देतो, तुम्ही कारवाई करणार काय? तर DCP म्हणाले कोणाची तरी तक्रार पाहिजे, अशी डायरेक्ट आम्ही कोणावरती ॲक्शन घेऊ शकत नाही. तर त्या पद्धतीने मी वाटलं की पोलिसांना सांगेन की ती आता तुम्ही बघा ते दलालांच्या अंगावरती बघा दागिने माखलेले असतात दागिने, म्हणजे हा पैसा येतो कुठून त्यांच्याकडे, धंदा नाही काय नाही, एकेकाचे चार चार धंदे. आता मी तर DMCकडे परवा मिटिंग आहे माझी, तेव्हा मी त्यांना तेच सांगणार आहे, दादरला जे फेरीवाले आहेत त्यांचा सर्वे करा, खरोखर जो त्याच्या नावावरती जर पावती असेल त्यालाच तिथे बसवा, भाड्याने दिला असेल तरी त्याला देऊ नका. फुकटचा आयजीच्या जीवावर बायजी उदार तसा झाला आहे ते की दिवसाचे 500 रुपये, 200 रुपये, 100 रुपये असा हप्ता मिळतो, कामधंदा नाही करायचा, मस्त की 24 तास झोपायचा, अशी दादरची परिस्थिती झाली आहे सध्या.
तुम्ही आत्ताही उल्लेख केलात की दादर चौपाटी असेल, शिवाजी महाराज पार्क असेल, हा कट्टा असेल, त्यानंतर दादर चौपाटी असेल किंवा स्मशानभूमी असेल, माहीमचा किल्ला सुद्धा तुम्ही उल्लेख केलात, तर हे अगदी महत्त्वाचे मुख्य असे ठळक विषय आहेत. तुम्ही याचा कसा पाठपुरावा करणार आहात?
ना आता स्मशानभूमीचा तर कायापालट होईल, तुम्हाला 3-4 महिन्यात तुम्हाला दिसेल स्मशानभूमीचा काय, कारण त्याचा पूर्ण आलेख तयार केला. पावसामुळे आम्ही थांबलेलो आहे, ते म्हटलं पावसाच्या नंतर आपण करूया. आणि थोड्या हे आता आपण काल आयुक्तांनी सांगितलं की थोडा थोडा निधी आणू नका, इथे असा प्रॉपर निधी आणा किंवा जो टेक्निकल पर्सन याच्यामध्ये एक्सपर्ट आहे डिझाईन करण्यामध्ये किंवा त्यांच्याशी बोलून घ्या, त्याचा आराखडा तयार करा, त्यानंतरच काम चालू करा. मग इथे 2-3 महिन्यात शिवाजी पार्कचा पण कायापालट होईल आणि माहीम किल्ल्याचा सुद्धा आम्ही उद्घाटन घेतोय लवकरात लवकर.
शिवाजी महाराज पार्क जे क्रीडांगण आहे तिथे आपण दरवर्षी पाहतो की प्रदूषण नियंत्रण मंडळ असेल किंवा महानगरपालिका असेल, प्रत्येक वेळी धुळीचा मुद्दा उपस्थित होतो, पावसाळ्यात चिखलाचा मुद्दा उपस्थित होतो. आयुक्तांनी काल म्हटलंय की IIT मुंबईचे जे तज्ज्ञ आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ते जे निर्देश सूचना देतील त्यानुसार सगळं काम होईल. तर कायमस्वरूपी तोडगा निघेल का शिवाजी पार्कवर?
नाही नाही, मी तर सातत्याने सांगतो ना, आता आयुक्तांनी जो काही शब्द दिलाय त्याच्यावरती मी ठाम बसणार आहे आणि मी त्यांना आठवण करून देणार सारखी महिन्या 2 महिन्यांनी एक एक लेटर व्हिजिट घेणार की तुम्ही लोकांना शब्द दिलाय, जनतेला शब्द दिलाय, त्यामुळे पुढच्या होणाऱ्या हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात, जास्त करून उन्हाळ्यात त्रास होतो त्याचा, हवा जोरात होते, तो त्रास लोकांना धुळीचा त्रास झाला ना पाहिजे शिवाजी पार्काच्या जनतेला. किंवा शिवाजी पार्क हा फक्त शिवाजी पार्क नाही, इकडनं लांबून लांबून सकाळी चालायला येतात आणि त्यांना बरं वाटतं की शिवाजी पार्कला सांगितल्यानंतर लोकं पण अरे शिवाजी पार्कला चालायला गेला, एक वेगळं आकर्षण आहे शिवाजी पार्कसाठी, तो आकर्षण लोकांच्या मनात राहावा हीच आमची इच्छा आहे.
तर
आहे काही इथल्या समस्या आहेत बघा, इथे तुम्हाला लाईव्ह समस्या दाखवतो. ह्या जवळजवळ वर्ष 2 वर्ष झाले, वर्ष ते 2 वर्ष झाले आम्ही तक्रार करून महापालिकेत लोक सिनियर सिटीजन पडतायत, पण अशा टाक्या प्रत्येक ठिकाणी आहेत. तुम्ही बघायला गेलात तर म्हणजे ठेच लागून पडायलाच पाहिजे, रोज एक ना एक कोणतरी पडत असतो.
खरं तर शिवाजी पार्क हा अत्यंत महत्त्वाचा असा मुंबईतला भाग आहे आणि अनेक पर्यटकांचा हा आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. मात्र याच शिवाजी पार्कमध्ये इथे राहणाऱ्या नागरिकांसोबतच शिवाजी पार्कला फिरण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना सुद्धा इथल्या समस्या ज्या आहेत त्याचा सामना करावा लागतो आहे. इथले आमदार महेश सावंत यांनीही याचं आश्वासन दिलेलं आहे की आयुक्तांची जी काल भेट झाली त्यानंतर मी स्वतः आयुक्तांना दर महिन्याला पत्र लिहून त्यांना आठवण करून देणार आहे. त्याचसोबत दादर रेल्वे स्थानकातला जो फेरीवाल्यांचा मुद्दा आहे त्या संदर्भात सुद्धा ते म्हणाले की मी उद्या स्वतः दादर स्थानकात जाईन आणि तिथनं व्हिडिओ कॉल करीन आयुक्तांना जर का परिस्थिती जैसे थे असेल. त्याचसोबत मुंबई महानगरपालिकेसंदर्भात सुद्धा अनेक महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या त्यांनी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. आता या सगळ्या समस्यांवर आणि या सगळ्या गोष्टींवर नेमकी कशा प्रकारे चर्चा होते आणि मुंबई महानगरपालिकेकडून शिवाजी पार्कचा जो विषय आहे तो कशा पद्धतीनं हाताळला जातो यावर कायमस्वरूपी तोडगा निघतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.